तुम्हाला डब्याला कालची भाजी देऊ का हो मी शिळे राहिलेली उरलेली?
काय शेळे भाजी? येडे काय, काल मला कोणती भाजी दिली का रे बा? कालचीच भाजी परत देऊ राहिले का?
म्हणून तर मी म्हणते तुम्ही सर भोळे आहे, तुम्हाला काय कळत नाही. मी काल तुम्हाला डब्याला भेंडीची भाजी दिली होती, ते पण तुमच्या लक्षात नाही, त्यात मी काय करू?
काय भेंडीची भाजी? भेंडीची भाजी नाही आवडत मला. येडे बिडे काय? भेंडीची भाजी कधी दिली तू मला? भेंडीची भाजी बिजी नाही दिली तो.
माहित होतं ती भाजी तुम्हाला आवडत नाही, त्याच्यासाठी ती भाजी माझ्यासाठी केली होती आणि तुम्हाला पिठलं केलं होतं.
अरे पण ते पिठलं दिलं तो, पण ते डब्यातच राहिलं.
काल दुपारी चहा पिताना तुमच्याकडून डब्यातल्या भाजीवर दूध सांडलेलं होतं, ते लक्षात आहे का तुमच्यावाल्या?
हा हा ती माझ्या लक्षात हाय, पण ती भाजी लयच कस तरी लागली का, अशी विचित्रच लागली हो ती भाजी मला कस तरीच.
काय हो, ती भाजी नव्हती, ते तुमच्या केसाचं तेल होतं, चुकून डब्यात ठेवलं गेलं माझ्याकडून.
अरे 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 त्याच्यामुळे डबा खाऊ खवाट होता ते हो. त्याच्यात मारणाचं खवट वास येत होता. मला वाटलं नवीन मसाला टाकला काय करू, त्याच्यामुळे खाल्लं मी गापा गापा ती. चाललो भाऊ मी, तू लागले मला कशा भाज्या चारायला भाऊ, मी चाललो बाहेर आता.
हो इकडे इकडे जाऊ नका बाहेर अजिबात, हे झाडून घ्या चला.
झाडून म्हणजे खराब तर खराब आहे भाजी चारायची ना, झाडून कसं देऊ ते लावस
घ्या पटकन आवरा, भाजी खायची ना संध्याकाळी,
भाजी खायची म्हणजे डोक्याचं तेल चारलेलं आहे तो मला डोक्याचं, म्हणून चाललो.
मग घ्या पटकन. आता अंगाचं सरसोच्या तेलाची भाजी करायची, चला पटकन.
कोणतं सरसोचं तेल? ते डोक्याचं नाही, ते खायचं ते.
सरसो. हा चला मग देऊ का झाडू?